जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. किती हेक्टरचं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे, किती हेक्टरपर्यंत अनुदान असणार आहे, मर्यादा काय असणार आहे, हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे, कधी मिळणार आहे या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तशा प्रकारचा जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि याचं वाटप सुद्धा आता लवकरच होणार आहे. मित्रांनो, त्यापूर्वी ठाणे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये शहापूर आहे, मुरबाडा आहे, या शेतकऱ्यांचं जवळपास त्रेपन्न हेक्टरचं नुकसान झालं होतं. म्हणजे भाजीपाला पिकासाठी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, पालघर जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये पालघर, वसई, डहाणू डहाणू तालुक्यात एक्केचाळीस हेक्टरचं नुकसान झालं होतं. म्हणजेच भाजीपाला पिकासाठी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता नाशिक जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये कळ कळवणे आहे, नांदगाव आहे, नाशिक, निवडा, नेफडा, त्र्यंबकेश्वर, साटणा, दिंडोर, पेठ, सुरंग सुरंगान, त्यानंतर इगतपूर, सिनोर, चांदवड, येवला या तालुक्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये बत्तीस हजार आठशे तेहतीस हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना कांदा, द्राक्ष, सोयाबीन, मका, गहू, ऊस या पिकासाठी nuksan bharpai दिली जाणार आहे. आता मित्रांनो, जवळपास नाशिक जिल्ह्यातलं आपण बघितलेलं आहे. यामध्ये धुळे जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई झालेली nuksan bharpai झालेली आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम मिळणार मिळणार आहे. त्याच्यामध्ये शिरूर आहे, शिरपूर आहे, सिंदखेड, त्यानंतर या तालुक्यात जवळपास शेहेचाळीस हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये केळी, कप पपई आणि कापूस, हरभरा या पिकासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता मित्रांनो, नांदेड नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये नव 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 नवापूर आहे, त्यानंतर नंदुरबार, शहादा, तोरणा सॉरी तोरण तोळदा, त्यानंतर अक्रोन या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जवळपास दोन हजार दोनशे एकोणचाळीस हेक्टरची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये कापूस आहे, भात, तूर, मिरची, मका, कांदा या पिकासाठी ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी जालना जिल्हा आहे, बदनापूर आहे, जाबा जाफराबाद आहे, या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जवळपास पाच हजार दोनशे एकोण एकोणऐंशी सॉरी एकोणसत्तर हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये शेतकऱ्यांना कांदा, केळी, कांदा, हरभरा, ज्वारी, त्यानंतर गहू या पिकासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता मित्रांनो, बीड जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये परळी आहे, बीड आहे, जवळपास दोनशे पंधरा हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये कांदा, ज्वारी, भाजीपाला या पिकासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता मित्रांनो, हिंगोली जिल्हा आहे, परंतु यामध्ये वसमत तालुका समावेश करण्यात आलेला आहे. शंभर हेक्टरचं वसमत तालुक्यातील भाजीपाला पिकासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. इतर तालुके यामध्ये बाद करण्यात आलेले, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार नाही. आता मित्रांनो, परभणी जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यामध्ये परभणी, गंगाखेड आहे, जिंतूर, पाथरी, त्यानंतर पूर्णा आहे, पालम, मानवत, सोनपेठ, सेलू या तालुक्यातून जवळपास एक हेक्टरपेक्षा एक हजार हेक्टरपेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये पेरू भाजीपाला पिकासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी जळगाव जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. यामध्ये जळगाव आहे, भुसावळ आहे, येवला, राहुरी, मुक्ताईनगर, अमळनेर, चोपडा, एरंडा, पारळ, चाळीसगाव, जामनेर, पाचोरा, धानोरगाव, बेदवाड, भांडगाव या तालुक्यात जवळपास पाचशे बावन्न हेक्टरचं नुकसान झालं झालेलं आहे. यामध्ये कांदा, हरभरा, गहू, मका, ज्वारी या फळबाग पिकासाठी सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये सांग संगमनेर आहे, अकोल, को कोपरगाव, पानेर, राहुती येथील हे म्हणजे जवळपास पंधरा हजार तीनशे सात हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये केळी, पपई, गव, मका नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये खेड आहे, आंबेगाव, शिरूर शिरूर तालुक्यात जवळपास या तीन तालुक्यातून जवळपास तीन हजार पाचशे हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये द्राक्षे, कांदा नुक पिकासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, सातारा जिल्ह्यात जवळपास शेतकऱ्यांचं पंधरा हजार पंधरा हेक्टरपेक्षा नुकसान झालेलं होतं. यामध्ये भात पिकासाठी नुकसान भरपाई या जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर आहे, या जिल्ह्या या जिल्ह्यात सुद्धा छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर, वेजा विजापूर, कन किन्नड, खुलताबाद, सिल्लोड, सो सोयगाव, फुलबा अशा प्रकारे या तालुक्यातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई केळी, पपई, मका पिकासाठी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला जिरायती पिकासाठी जे शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे आठ हजार पाचशे एवढं अनुदान असणार आहे.
फळबाग पिकासाठी सतरा हजार पाचशे, बहुपिकासाठी सत्तावीस हजार पाचशे एवढं आपल्याला अनुदान हेक्टरी मिळणार आहे. तर मित्रांनो, दोन हेक्टरपर्यंत याची मर्यादा होती. एनडीआरच्या निकषामध्ये बदल करण्यात आला. या एनडीआरच्या निकषानुसार आता शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत हे अनुदान मिळणार आहे. बागायती बागायती पिकापर्यंत आपल्याला दोन हेक्टर तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे, तर बहुपिकासाठी आपल्याला दोन हेक्टरचं अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची रक्कम ही kyc बेसवर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. इतर जिल्ह्यात काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. मित्रांनो, जशा प्रकारे आपल्याला तलाठी यांच्या माध्यमातून याद्या उपलब्ध होतील तशा प्रकारे आपल्या kyc होतील आणि kyc झाल्यानंतर याचं वितरण आपल्या आधार बेसवर हे खात्यावर पैसे जमा होतील. मित्राला मित्रांनो या कामाला सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच याचे पैसे सुद्धा जमा होणार आहेत. तशा प्रकारच्या याद्या आपल्याला तलाठी यांच्या माध्यमातून मिळण्याकरता लवकरच सुरुवात होईल. इतर जिल्ह्यात काही प्रमाणात पैसे सुद्धा वाटप झालेले आहेत. आपल्या जिल्ह्यात सुद्धा लवकरच वाटप होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील महत्त्वाचा असा अपडेट होतो. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.